उपस्थित सर्व वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व शिवसैनिक, खरं तर आपला हा जोरदार प्रवेश 15 तारखेला होणार होता, परंतु काही घटना घडल्या, काही हरकत नाही, परंतु त्याच ताकदीने आज मातोश्रीवर आपला प्रवेश होतोय. जी गद्दारी वैजापूर विधानसभा मतदारसंघात झाली, परवा वैजापूरला येऊन माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी एक घोषणा केलेली लक्षात ठेवा, ही सगळ्या शिवसैनिकाच्या मनात राहिली पाहिजे. जर RM वाणी साहेब असते तर गद्दाराला उलट टांगून मारला असतं. आपल्याला हे उलट टांगून या विधानसभा निवडणुकीत गद्दाराला मारायचंय 100%. आणि आज दिनेश भाऊ परदेशी भारतीय जनता पार्टीचे नेते, जे ज्यांच्या पत्नी व ते सातत्यानं 15-20 वर्षापासून वैजापूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष आहे, याच्या आधी त्यांनी विधानसभा लढलेली आहे. सुरुवातीला हे शिवसेनेतच होते, पुन्हा एकदा आज त्यांचा शिवसेना पक्षामध्ये प्रवेश होतोय. मी त्यांचं शिवसेनेमध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांनाही सांगतो, ही शिवसेना वैजापूरची शिवसेना 1985 पासून एक कडवट शिवसैनिकांची, वाणी साहेबांनी नंतर ही आणखी ताकदीनं बांधली. आपल्या काळामध्ये प्रचंड विकास या ठिकाणी झाला, 95 ते 2000 ला विकास झाला आणि 2019 ते 2022 मध्ये सुद्धा या भागामध्ये अनेक सिंचनाचे प्रकल्प माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण झाले. फक्त हे प्रकल्प येणाऱ्या काळात पुढे न्यायचे आणि सगळ्यात महत्वाचं वैजापूरवरचा गद्दारीचा कलंक आपल्याला पोचायचा, म्हणून त्याच्यासाठी आपण सगळे सिद्ध होऊया एवढं सांगतो.